हाय नमस्कार, तुम्ही कसे आहात? तर छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला मी आज सुकं चिकन बनवण्याची एक नवीन छान प्रकारची रेसिपी दाखवणार आहे. तर या या रेसिपीमध्ये चिकनच्या अंगच्या पाण्यातच मी ते चिकन शिजवणार आहे. बाहेरच्या पाण्याचा एकही थेंब त्यात घालणार नाही आहे. तर तुम्हाला कसं बनवायचं ते तुम्हाला पुढं व्हिडिओ समजेलच. खरंच सांगते मी, अशा प्रकारे जर तुम्ही एकदा चिकन बनवून पहा. अशा प्रकारे जर चिकन तुम्ही बनवलं ना, खूप म्हणजे खूप टेस्टी होतं. आणि कसं कसं मी बनवणार आहे ते नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धवट बघून जर तुम्ही बनवलं तर व्यवस्थित होत नाही, बनत नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवत आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे काप करून, तीळ, जिरं, हळद आणि चिकन मसाला, चटणी, तमालपत्र, हळद वगैरे घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन कांदा घेतलेला आहे बारीक आणि बारीक चिरलेला पण घेतलेला आहे, तो आमटीसाठी वापरणार आहे. आणि इथे लांबडा पण चिरून घेतलेला आहे टोमॅटो कांदा, त्यातला अर्धा कांदा मी मसाला मसाला करताना भाजून मग त्यात वापरणार आहे आणि अर्धा कांदा मी चिकन बनवताना वापरणार आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर पण घेतलेली आहे. चला तर मग आता हे सगळं मिश्रण मी पहिल्यांदा छान भाजून घेणार आहे, कारण त्याचा मी मसाला तयार करणार आहे. तर थोडंसं तेल कढईत घालून घेत आहे मी. त्यानंतर त्यात कांदा घालत आहे. मसाल्यासाठी थोडासा कांदा घालणार आहे मी मसा मसाला तयार करण्यासाठी. तर यातील मी अर्धा कांदा अर्धा भाग मी कांद्याचा मसाला तयार करण्यासाठी वापरत आहे. हे पहा, तर कढई छानसर लालसर होईपर्यंत मी भाजून घेणार आहे कांदा. त्यातच मी मी आता सुके खोबरे पण घालणार आहे. हे दोन्ही पण छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा, छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. ते जळू द्यायचं नाही किंवा काळसरही होऊ द्यायचं नाही, तर नुसता लाल कलर येईपर्यंत भाजायचं आणि कच्चं देखील राहू द्यायचं नाही कांदा वगैरे. तर तुम्हाला इथे दिसेलच कशा प्रकारे भाजत आहे मी. तर हे पहा, तुम्हाला थोडं पांढरं पांढरं दिसत असेल इथे, कारण ऊन पडलेलं आहे वरून चुलीवर, त्यामुळे तसं दिसत आहे. हे पहा, असं लालसर भाजून घ्यायचं, किती छान कलर आलेला आहे पहा. त्यानंतर संपूर्ण दोन्ही छान भाजून लालसर कलर आल्यानंतर मग त्यात मी जिरं आणि तीळ पण शेवटी घालणार आहे. आणि जिरं तीळ घातल्यानंतर जास्त वेळ भाजायचं नाही, कारण जळ तीळ आणि जिरं भर पटकन जळतं, त्यामुळे नुसता दोन तीन वेळा असं परतवून घ्यायचं. आणि त्यातच मग शेवटी मी आलं आणि लसूण पण टाकणार आहे.
हे पहा, आलं लसूण पण टाकून घेणार आहे आणि छान परतवून घेणार आहे. आलं लसूण आणि जिरं तीळ घातल्यानंतर जास्त वेळ चुलीवर चुलीवर ठेवलं नाही, कारण काढून घेतलं, कारण ते जळण्याची शक्यता असते. हे पहा किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारेच कलर येऊ द्यायचा. कांदा पण किती छान लालसर झालेला आहे, कच्चा वगैरे राहिलेला नाही आहे. अशा प्रकारेच तुम्ही देखील मिश्रण भाजून घ्या. तर हे थोडंसं गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व घालून घेत आहे आणि थोडंसं गार झाल्यानंतर मग आता मी त्याचा मसाला तयार करून घेणार आहे. त्यातच मी कोथिंबीर पण घालत आहे थोडी. हे पहा, म्हणजे खूप छान मसाला तयार होतो. हे पहा, आता इथे मसाला मी तयार करून घेतलेला आहे. हे पहा, छान मसाला तयार झालेला आहे. तर त्यानंतर आता मी हे पहा, त्यानंतर आता मी इथे पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. हे पहा, यातलं किलो चिकनमधलं थोडंसं चिकन मी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी काढून शिजवलेला आहे. आणि पाऊण किलो चिकनचं मी आता सुक्कं बनवणार आहे, सुकं चिकन बनवणार आहे. तर आता सुकं चिकन बनवण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे. तो अर्धा भाग ठेवला होता कांद्याचा, तोच घातला आणि तो छानसर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे पहा, आता मी छान लालसर होईपर्यंत कांदा भाजून घेत आहे. छान कांदा लालसर झाल्यानंतर मगच टोमॅटो घालणार आहे. हे पहा, आता मी त्यात टोमॅटो पण घालत आहे. टोमॅटो घातल्यानंतर छान भाजून घ्यायचं. हे पहा, लालसर झालेला आहे कांदा आता. हे पहा, टोमॅटो घालत आहे आता. टोमॅटो घातला. आता टोमॅटो घालून चांगलं परतवून घ्यायचं. तर काही काही जण मसाला करतानाच त्यातच टोमॅटो घालतात, पण आमच्या घरी आवडत नाही तसं, कारण थोडीशी आमटी आंबट लागते असं म्हणतात. म्हणून मी कधीही मसाल्यात टोमॅटो घालत नाही. तर डायरेक्ट असं चिकनला फोडणी देतानाच त्यातच ता कांदा टोमॅटो भाजून घेते. त्यानंतर मी चिकन मसाला घातलेला आहे. तर कांदा टोमॅटो छान भाजून घेतला. त्यानंतर चिकन मसाला घातला, हळद घातली आणि त्यानंतर छान परतवून घ्यायचं. त्यानंतर चटणी पण घातली. हे पहा, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तुमच्या घरी, म्हणजे कसं तुम्हाला तिखट आवडतं की सपक आवडतं त्या प्रमाणात तुम्ही चटणी घालून घ्या. मी जास्त आमच्यात तिखट चालत नाही म्हणून बऱ्यापैकी थोडी चटणी म्हणजे ल थोडंसं तिखट होईल असं घातलेलं आहे. त्यानंतर ते थोडं परतवून घेतल्यानंतर इथे मसाला घातला मी. हे पहा, मसाला घातल्यानंतर छान भाजून घ्यायचं. जास्त खालून जाळ लावायचा नाही, कारण मी चुलीवर करत आहे त्यामुळे थोडंसं लाकूड ओढून घेतलं पाठीमागं, कारण जळण्याची शक्यता असते. हे पहा, असं लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. मसाला छान लालसर होईपर्यंत छान भाजून घेतला मी मसाला. त्यानंतर आता छान तेल सुटलेलं आहे पहा मसाल्याला. आणि त्यानंतर हे चिकन घातलं त्यात. हे चिकन शिजवून वगैरे मी घेतलेलं नाही, कच्चं चिकन आहे. हे जाळ मी कमी करत आहे कारण जाळ लागलेला आहे, पूर्ण जळण्याची शक्यता आहे. खालनं एवढी कढई तापलेली आहे. तर मी छान आता परतवून घेत आहे. हे पहा, त्या मसाल्यात चिकन पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि आता ए जर तुम्ही गॅसवर बनवणार बनवत असाल ना तर मसाल्यात चिकन मिक्स करून घेतल्यानंतर गॅस पूर्ण बारीक करायचा आणि त्याच्यावर ताटी झाकून घ्यायची. हे पहा, मी पूर्ण अशी ताटी पॅक झाकून घेतली आणि जाळ कमी केला खालून, कारण मी चुलीवर करत आहे आणि ते मोठं लाकूड असल्यामुळे खूपच जाळ लागला होता त्याला आणि अशा वेळी जळण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर मध्ये मध्ये उघडून पण पाहिलं थोड्या वेळानं, त्याला पाणी वगैरे बाहेरचं घालण्याची काही गरज नाही. असं बनवताना आपोआप त्याला अंगचं पाणी सुटतं आणि असं शिजतं चिकन. चिकन शिजायला काही उशीर लागत नाही. तर हे पहा किती टे असं इतकं मस्त टेस्टी बनतं हे, एकदा करून पहा तुम्ही. हे पहा, आता मी हे चिकन शिजलेलं आहे. मधी मधी तुम्ही थोडंसं उघडून उघडून हलवून बघायचं आणि परत झाकून ठेवायचं. असं करत करत तुम्ही चिकन शिजवून घ्या आणि त्या बाहेरचं पाणी घालण्याची शक्यता, फक्त खालनं जाळ जास्त लागू द्यायचं नाही, फास्ट करून गॅस ठेवायचा नाही, त्यामुळे जळतं ते मग खालून. त्यामुळे ब आधीच मी सांगत आहे तुम्हाला, गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आणि झाकून ठेवायचं, त्यामुळे ते पाणी सुटतं आणि शिजतं त्यात नंतर नंतर. आता मस्त चिकन तयार झालेलं आहे, ते पण चुलीवर आज बनवलेलं आहे, तर मस्त खूपच टेस्टी बनलेलं असणार. तर तुम्ही पण अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका.
करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.